बाळाला खिचडी बनवायची, कुकर लावायचा, नंतर मिक्सर लावायचा, एवढा वेळ कुठे मिळतो, एवढी कामं पडलेली असतात. पण माझ्याकडे एक सोल्युशन आहे त्याच्यावर. हे मी माझ्या बाळाला 6 महिने झाल्यापासून मी हे देते आणि बिलीव्ह मी, हे खिचडीचं प्रीमिक्स पारंपरिक पद्धतीने कसं बनवायचं हे माझ्या सासूबाईंनी मला शिकवलं आणि त्याच्यामुळे माझी दररोजची कामं अगदी सोपी झाली. मला कुठे बाहेर जायचं असेल, ट्रॅव्हल करायचं असेल बाळाला घेऊन, तर हे घेऊन अगदी सोपं पद्धतीने बनवायला 5 मिनिटात होणारी रेसिपी, त्यामुळे माझी सगळी कामं सोपी झाली. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा, फक्त 5 मिनिटं लागतात ही बनव. 1 स्पून घरी बनवलेलं खिचडीचं प्रीमिक्स घ्यायचं आहे एका टोपामध्ये. अर्धा कप पाणी टाकायचं आहे. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही लम्प्स फॉर्म नाही झाले पाहिजे, गुठुड्या नाही झाल्या पाहिजे. आता त्यामध्ये थोडंसं आपण Salt टाकलेलं आहे आणि A2चं काव घी मी टाकणार आहे थोडंसं. आता 2 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. आता ते आपण गॅसवरती शिजवायला ठेवायचं आहे. फक्त 5 मिनिटं लागतात शिजवायला. तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे तुमच्या बाळाला त्याप्रमाणे तुम्ही शिजवून घ्या त्याला. त्याला चांगली उकळी आली की ते छान शिजतं. 5 मिनिटात ते शिजून होतं. Instant khichdi रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित किती छान मिक्सरला जशी बारीक करतो तशीच झालेली आहे.